इथे दिलेले आहे आपल्याला एका वर्गातील पहिल्या 5 मुलांचे सरासरी वय 11.5 वर्षे आहेत. एका वर्गातील 5 मुलांचे सरासरी वय 11.5 वर्षे आहेत आणि त्यापैकी पहिल्या चौघांच्या वयांची बेरीज, त्यापैकी पहिल्या चौघांच्या वयांची बेरीज ही 46.5 वर्षे आहेत. तर पाचव्या मुलाचे वय किती? आपल्याकडे वर ऑप्शन दिले आहे 11 वर्ष, 10 वर्ष, 9 वर्ष, 12 वर्ष आहेत. तर आपल्याला इथे एका वर्गातील पहिल्या 5 मुलांचे सरासरी वय जर 11.5 वर्ष असेल व त्यापैकी चौघांच्या वयांची बेरीज जर 46.5 आहे तर आपल्याला पाचव्या मुलाचे वय किती असावे हे आपल्याला काढायचे आहे. तर आपण मग ते कसं करूया, लक्ष द्या. इथे सर्वप्रथम हा एका वर्गातील पहिल्या 5 मुलांची सरासरी वय दिलेली आहे. ठीक आहे, 5 मुलांचे सरासरी वय, त्यापैकी पहिल्या चौघांच्या वयांची बेरीज 46.5 वर्षे. तर आपण इथे आधी सर्व काय प्रथम काय करू, रेत बघा. तर इथे काय 5 मुलांचे आपण करू 5 मुलांच्या वयांची बेरीज, 5 मुलांच्या वयांची बेरीज, 5 मुलांच्या वयांची बेरीज बरोबर 5 गुणिला चौघांच्या वयांची सरासरी, सॉरी 5 गुणिला सरासरी वय, 5 गुणिला सरासरी वय. आता इथे लक्ष द्या, 5 मुलांच्या वयांची बेरीज आपण करताय तर तिथे काय 5 गुणिला त्यांचे सरासरी वय वर्षामध्ये दिले किती 11.5, म्हणजे 5 गुणिला 11.5 वर्ष. तर आपण सर्वप्रथम काय करताय की 5 मुलांच्या वयांची बेरीज बरोबर 5 गुणिला सरासरी वय. तर मग इथे कसं होईल, 5 5 25, हातचे 2, 5 1 5, 5 2 7, 5 1 5, म्हणजे 57.5 वर्षे. हे झाले आपले 5 मुलांच्या वयांची बेरीज. लक्ष द्या, कळलं का तुम्हाला? एका वर्गातील पहिल्या 5 मुलांची सरासरी वय 11.5. तर आपण काय केलं की 5 मुलांच्या वयांची बेरीज म्हणजे 5 गुणिला त्यांचे सरासरी जे वय दिलेले आहे ते किती आहे सरासरी वय 11.5 वर्षे गुणिला 5, कारण सरासरी 5 मुलांचे काढायचे म्हणून तर 11.5 गुणिला 5 म्हणजे 57.5 वर्ष. हे झाले 5 मुलांच्या वयांची बेरीज. आणि आपल्याकडे ऑलरेडी दिलेलं आहे की चौघांच्या वयांची बेरीज. ठीक आहे, तर मग आपण काय करू, आपल्याला काढायचे पाचव्या मुलाचे वय. तर एवढं लक्षात आलं, 5 मुलांच्या वयाची बेरीज किती आहे 57.5 वर्ष. हे लक्षात, मी हा आकडा थोडा रफ करतोय कारण छोट्या म्हणजे ब्लॅकबोर्ड. तर 5 वर्षांच्या वया म्हणजे पाच मुलांचे जे वय आहे ते निघाले 57.5 वर्ष. ठीक आहे. तर आता मग आता आपण काय करू, आपल्याला काढायचे आहे तर पाचव्या मुलाचे वय किती, लक्ष द्या. तर काय म्हणतात ते, तर पाचव्या मुलाचे वय, पाचव्या मुलाचे वय बरोबर. आता पाचव्या मुलाचे वय म्हणजे काय, आता काय करू, आपल्याकडे पाच मुलांचे वय, ठीक आहे, पाच मुलांच्या वयांची बेरीज, वयांची बेरीज वजा काय करतो आपण, चौघांच्या वयांची बेरीज. ठीक आहे, चौघांच्या वयांची बेरीज. एवढा लक्षात, म्हणजे पाच वयांच्या मुलांच्या वयांची बेरीज वजा चार मुलांच्या वयांची बेरीज. म्हणजे आपण पाच मुलांच्या वयांची बेरीज किती काढली, 57.5 आणि वजा चौघांच्या वयांची बेरीज किती दिलेली आहे, 46.5 वर्ष. ठीक आहे, वर्ष. समजलं का एवढं, म्हणजे एवढं आलं का लक्षात? पाचव्या मुलाचे वय जर काढायचे तर आपल्याला काय करावं लागेल, पाच मुलांच्या वयांची बेरीज वजा चौघांच्या वयांची बेरीज, म्हणजे स्पेशल एका मुलाच्या वय निघेल. तर आपण समोर बघूया. एवढं आलं का लक्षात? पाचव्या मुलाच्या वयाबरोबर पाच मुलांच्या वयांची बेरीज वजा चौघांच्या वयांची बेरीज, म्हणजे 57.5 वजा 46.5. तर पाचातनं पाच गेले, शून्य राहिले, सातातनं सहा गेले, एक राहिला, पाचातनं चार गेले, एक राहिला, म्हणजे 11 पॉईंट. म्हणजे तर त्या पाचव्या मुलाचे वय किती, 11 वर्षे. एवढा लक्षात. जर पाचव्या मुलाचे वय काढायचे असेल तर आपण काय करतोय, पाच मुलांच्या वयांची बेरीज वजा चौघांच्या वयांची बेरीज. तर म्हणून आपण म्हणू शकतो, म्हणून पाचव्या मुलाचे वय, पाचव्या मुलाचे वय, मुलाचे वय 11 वर्षे आहे किंवा नाही. समजलं? आपण काय केलं की पाच मुलांच्या म्हणजे पहिल्या पाच मुलांच्या सरासरी वय 11.5 वर्ष होतं. ठीक आहे, त्यामुळे आपण आधी काढला पाच मुलांच्या वयांची बेरीज वजा चौघांच्या वयांची बेरीज, बरोबर आपल्याला मिळालेला आहे एका, म्हणजे त्या पाचव्या मुलाचे वय ते आहे 11 वर्षे. समजलं? I hope तुम्हाला हे उदाहरण समजलं असेल. जर काही क्युरीज असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि भेटूया एक नवीन उदाहरणासोबत. तोपर्यंत टेक केअर.